हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर माझी रेसिपी आहे आज आंब्याचं लोणचं. तर आंब्याचं लोणचं हे यावेळेस आंबे भरपूर आले आहे, तर आंब्याचं लोणचं करूया. एक किलो आंबे घेतले, त्याच्यापासून मी लोणचं बनव. तर रेसिपीकडे चला. बघा, तर याचे बनवून आंब्याचं लोणचं. तर हे घेतले एक किलो आंबे, आता याला कापून घेऊन. तर बघा, आपण लोणच्याचा आंब्याचं लोणचं बनवणार आहे. तर याच्यात मी गूळ आणि लसणाच्या पाकळ्या आधी थोड्याशा मिळवल्या होत्या. आता आपण साहित्य काय लागणार आहे ते पाहून. जिरं, तेजपान आणि हे मेथीदाणे हे मिक्सरमध्ये काढून टाकायचे. हां, आधी भाजून टाकायचे, मग मिक्सरमधून काढून टाकायचे. हे मोहरीची डाळ आहे, हा गोडा मसाला, मीठ, मिरची पावडर, गूळ. गूळ आता थोडासा बारीक करून टाकून आणि लसण पाकळ्या अशा प्रकारे भाजून टाकलं हे थोडंसं लालसर. अशा प्रकारे मेथीदाणे, जिरं, तेजपान बारीक करून टाकलं. आता हे सर्व लोणच्यामध्ये मिळवणार. तर बघा, हे जिरं पावडर, मेथीदाणा, तेजपान मिसळवलं. हे मोहरीची डाळ आहे, ही पण सोडून देऊ. मीठ एक वाटी, मसाला आणि मिरची पावडर. हे चांगलं मिसळवून टाकायचं. हे मिसळून चांगलं दोन दिवस झाकून घ्यायचं, झाकून ठेवून द्यायचं हे. आणि मग नंतर दोन दिवसानंतर हे मुरलं, त्याच्यानंतर आपण तेल सोडू. हा लोणचं आता ह्या फोडी पूर्ण याच्यामध्ये मसाल्यामध्ये मुरले आहे दोन दिवस. आता आपण हा तेल गरम केला आहे, थंडा झाला, आता हा याच्यात मिसळवून टाकू. हा डब्यात लोणचं भरून देऊन फोडीच्या वरती पूर्ण तेल आला पाहिजे. बघा, हा पूर्ण भरून घेतला. तेल पूर्ण भरला म्हणजे लोणचं खराब होत नाही.